सर नमस्कार. मी CONSTROMAN chemical कंपनीमधून आहे.
नमस्ते.
निखत शेख नाव आहे माझं. फर्स्ट ऑफ ऑल welcome करते सर तुमचं.
धन्यवाद.
सर, आपलं इंट्रोडक्शन द्याल का प्लीज?
मी नवनाथ दरेकर, Shrigonda मध्ये बांधकाम व्यावसायिक आहे गेली दहा वर्षापासून.
अरे वा. आणि CONSTROMAN केव्हापासून यूज करताय सर आपण?
CONSTROMAN एक ते दीड वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल. Shrigonda त फर्स्ट टाइम आल्यानंतर, म्हणजे माझ्या माहिती प्रमाणे फर्स्ट टाइम दुकानदार किंवा तुमची एजन्सीवाले होते, त्यांनी आमच्याकडे हे केलं होतं, कंपनीचे पण माणसं आले होते साईटवरती.
हं, हं, हं. हो.
त्यांनी सांगितलं की ही chemical chemical ची पावडर आहे, म्हणजे आपण जे waterproofing वगैरे साठी जे वापरतो त्याच्याऐवजी हे वापरून पहा.
हं,
त्यांनी मला वाटतं फ्री सॅम्पल काहीतरी दोन तीन पाऊच आमच्या सुपरवायझरकडे दिले होते आणि त्याच्यानंतर ते आम्ही वापर वापरले. सुपरवायझरनी सांगितलं की साहेब याचा रिझल्ट एकदम चांगला आहे, आपण ते मागवू परत एक.
हं, हं, हं.
दुकानदाराशी कॉन्टॅक्ट झालं होतं, त्यांनी सांगितलं होतं जे रेग्युलर आम्ही ज्या दुकानदाराकडून माल घेतो त्याच्याकडेच त्यांची एजन्सी होती किंवा ते तुमचं प्रोडक्ट ठेवलेलं होतं.
हो. बरोबर.
त्यानंतर आम्ही ते परत सॅम्पल म्हणून मी स्वतः एकदा सुपरवायझरनी सांगितले, रिझल्ट सांगितल्यावरती मी स्वतः वापरून पाहिलं.
हं, हं.
slab होता योगायोगाने माझा. त्याच्यानंतर आठ दहा दिवसांनी आम्ही ते slab साठी मागवलं.
हं, हं.
मागवल्याच्या नंतर ते वापरल्यावरती प्रत्येक न वापरता जी हंडी यायची आणि जे बॅग टाकली जी हंडी यायची याच्यामध्ये स्पष्ट फरक जाणवत होता.
हं, हं. हं,
त्याच्यामध्ये आम्हाला की बाबा ते प्रोडक्ट नवीन असल्यामुळे आम्ही प्रत्यक्षात ते पाहिलं की होतंय काय, कारण कलर चेंज व्हायचा एकदम.
हं.
कलर चेंज झाल्यानंतर थोडं त्याच्यात मिक्स म्हणजे वेगळं chemical मिक्स केल्यावरती ज्याप्रमाणे रिॲक्शन होती काहीतरी ते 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 तसं झाल्यामुळं आम्हाला थोडं संशय येऊन आम्ही पाहिलं.
हं, हं, हं.
परंतु जे चार बॅग बिगर याच्या आणि चार बॅग तुमचे Powder टाक हा तो रिझल्ट आहे तो नक्कीच वेगळा हे होतोय.
With CONSTROMAN. हं, हं.
त्याच्यामुळं concrete मध्ये पाण्याचं प्रमाण असेल, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ असेल, याच्यामध्ये शंभर टक्के फरक पडतोय CONSTROMAN.
हं, हं. नक्कीच नक्कीच सर. वॉटर cement रेशो तुमचा आता मेंटेन होतोय, बरोबर?
हो हो.
ओके. सर, आपण काही steel रस्टिंग बॉटल डेमो सुद्धा तुम्हाला दिले होते, त्याचा काही रिझल्ट आला का तुम्हाला? आपल्याला दोन बॉटलमध्ये steel चे रॉड दिले होते आणि त्यामध्ये एकामध्ये विदाऊट chemical एक बॉटल होती.
हो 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 त्याच्या म्हणजे तुमचं जे concrete मध्ये आम्हाला ज्या पद्धतीने तुमच्या माणसांनी येऊन सांगितलं होतं की आमचं गंज लागण्याचं प्रमाण वगैरे जे आहे, म्हणजे ते हे प्रत्यक्षात साईटवरती ज्यावेळेस आम्हाला लक्षात आलं आणि ते त्याचा रिझल्ट दिसला तर गंज लागण्याच्या प्रमाणात म्हणजे एकदम तफावत दिसते की ही पावडर वापरल्यानंतर गंज लागत नाहीये आणि हे न वापरलं गेलं तर steel ला गंज लागतोय.
हा. हं.
नक्कीच.
हे प्रम- हो, हा रिझल्ट पण त्याच्यामध्ये एकदम वाखाणण्याजोगा किंवा वेगळे वेगळे पण त्याच्यात आहे. त्याची जी ताकद आहे त्या chemical ची ती नक्कीच चांगल्या पद्धतीनं प्रोडक्ट मार्केटमध्ये आलेलं आहे. याचा अनुभव आम्हाला असेल, वॉटर रेशो असेल, त्याचप्रमाणे त्याची स्ट्रेंथ असेल, या सर्वांमध्ये कॉलमचे स्ट्रेंथमध्ये म्हणजे टाचे मारण्यापासूनचाही वेगळेपण, हे टाचे मारणाऱ्यांनी पण आम्हाला सांगितलं की साहेब यावेळेसचा slab जो आहे तो त्याची स्ट्रेंथ वेगळी आलेली.
हं, हं. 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 हं, हं, हं. हाच जो प्रॉफिट आहे सर आपला, तेच आम्हाला तुमच्यापर्यंत आणून द्यायचं आहे आणि ते आपलं काम जर चांगलं असेल तर आपली ओळख पण चांगली बनते ऑटोमॅटिकली.
सुद्धा फरक हो.
आपण आता दहा वर्ष बांधकाम क्षेत्रात बांधकाम व्यावसायिक आणि एक engineer म्हणून काम करताय, बरोबर?
हो.
कॉन्स्ट्रुमेंटमुळे अजून काय तुम्हाला वाटतंय की असा एक मला फायदा झालाय जो आजपर्यंत मला होत नव्हता, किंवा एक कस्टमर तुमचा जो असतो समोरचा तो समाधानी आहे का आपल्या कामांमुळे?
आता विषय असा होतो मॅडम, कस्टमर आता आम्ही दोन प्रकारचे का साईट काम करतो. एक तर लोकांचं म्हणजे समोरच्या कस्टमर सुपरविजन करतो किंवा विथ material साईट घेतो, किंवा आमच्या बिल्डर लाईन्स मध्ये म्हणजे आता कोरोनापासून थोडा मूड चेंज झाला लोकांचा, बिल्डर लाईन मध्ये आम्ही आलो.
हां. हां. हं, हं, हं.
आम्ही इथून मागं बिल्डर लाईन मध्ये नव्हतो, कोरोना काळापासून बिल्डर लाईन मध्ये आलो.
हं.
परंतु लोकांना आम्हाला चांगलं देण्याची सवय आहे, म्हणजे सुपरविजन असेल, material असेल, आम्ही नेहमी लोकांना जे चांगलं काही देता येईल, मार्केटमध्ये जे नवीन येईल तो, तो नवीन विषय असेल किंवा लोकांना चांगलं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हं. हो.
त्याच्यामध्ये आम्ही हे चांगलं करत असताना कोणता तरी प्रोडक्ट जर चांगला आला की काहीतरी वेगळे पण आलं, आमचे सुपरवायझर असतील, साईटचे engineer असतील, ते आम्हाला सांगतात की हे असं असं आलेलं आहे.
हं. हं.
आम्ही खात्री करतो अगोदर, जे चांगलं वाटेल, योग्य वाटेल आणि वापरायला म्हणा, किमतीला म्हणा, सगळ्या गोष्टीचा विचार करून ते जर तो प्रोडक्ट चांगला असेल तर नक्कीच आम्ही त्याच्यात तो यूज करून घेऊन लोकांना चांगल्यात चांगला देण्याचा प्रयत्न करतो.
हो.
दुसरी गोष्ट, वॉटरप्रुफिंगसाठी आम्हाला या गोष्टीचा फायदा असा झाला की waterproofing ला एक्स्ट्रा चार्ज, एक्स्ट्रा खर्च यायचा, त्याच्यानंतर ते chemical टाका, प्रत्येक वेळेस ते हे करा.
हं. हां.
आता हे काय होतं, cement बॅग उचलणाऱ्यालाच थोडं सांगितलं की तू प्रत्येक बॅगला हे पावडर टाकत जा, तर ते तिथं थोडा फरक पडतोय.
हां. हो. सर, तुम्हाला कॉन्स्ट्रोमॅनचा I S I मार्कचा काही फायदा होतोय का, किंवा I S I mark chemical उत्पादनं आपल्या बांधकाम क्षेत्रामध्ये वापरणं गरजेचं आहे का?
I S आयच वापरलं पाहिजे, स्टँडर्ड वापरलं पाहिजे. त्याच्यामुळं होतं काय, जनरल आपण काम करत असतो, इतर सर्वसामान्य माणूस माणूस घराचं स्वप्न घेऊन ज्यावेळेस मार्केटमध्ये येतो आणि काहीतरी फसवणूक करायची, त्याचं बांधकाम होऊन एकाच वेळेस बांधकाम करतो तो, कंपनीला काही फरक नाही पडत, त्याची फसवणूक होते आणि आयुष्यभराची फसवणूक होती त्या माणसाची.
हं.
तो कुठेतरी एक एक रुपया गोळा करून पुंजी लावत असतो आणि त्याच्या म्हणजे गरिबाच्या खिशातल्या पैशाला कात्री जाते आणि तो फसला जातो.
हो. हं. विश्वास.
आणि त्या फसल्यामुळं नवीन येणाऱ्या चांगल्या मार्केटच्या, मी तुम्हाला बोलताना मगाशी सांगितलं की आले एखादं प्रोडक्ट मार्केटमध्ये आलं, सुपरवायझर म्हणतोय किंवा आपल्याला ज्युनियर engineer म्हणतोय म्हणून त्याच्या विश्वास न ठेवता आम्ही स्वतः साईटवर थांबतो.
हं. हं.
प्रत्यक्षात त्या क्वालिटीचा जो काही विषय आहे, या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी मी स्वतः खात्री केल्यानंतर मी ते प्रश्न विचारणं बंद केले किंवा मला ते रिझल्ट आल्यावरती मला त्याचा अनुभव आला.
हं, हं. हं.
काही जर कोणती तरी
समाधानकारक उत्तरं मिळाली तुम्हाला.
हा, कोणती तरी कंपनी येणार, काहीतरी ते प्रोडक्ट दहा वीस रुपयाला विकून जाणार आणि ते विकल्यामुळं म्हणजे जे जे म्हणतात ना, दुधाने तोंड पळल्यावर ताकही फुकून पितो, तशी गंमत या ठिकाणी ही चांगली कंपनी आली तरी तिच्याविषयी संशय निर्माण साहजिकच होतो आणि त्यामुळे तुम्ही I S I घेऊन आलात, त्याबद्दल नक्कीच मार्केटमध्ये तुमचं नाव झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहेत, त्याच्यामुळे ते एकदम सत्यात उतरलेले आहे.
हं. हां. झालं. होतो. हं. नक्कीच सर. आता जसं आता तुम्ही म्हणालात की मी एका cement बॅग मागे का वीस ते तीस रुपये ऍड करायचे, पण ज्यावेळेला तुम्ही CONSTROMAN वापरलं त्यावेळेला आपण म्हणतो की वाळू आणि खडीच्या रेशोमध्ये बदल होतो आणि खडीचा वापर आपला जास्त होतो आणि वाळूचा वापर कमी केल्यामुळे तिथे आर्थिक फायदा होतो. तर हा तुम्हाला आर्थिक फायदा झाला का दरेकर सर?
हो, नक्कीच. आर्थिक फायदा होण्यापेक्षा मॅडम माझं मत असं आहे की फायदा तर शंभर टक्के झाला पाहिजे, कोणी फायद्याचा विचार करतो, परंतु ती रेशोची आणि ते concrete बनण्याचं प्रमाण आणि ते मिक्स आणि त्याची ताकद जी आहे, जे दोन रुपये खर्च करणारे ते दोन रुपयाची त्याला कमीत कमी एक रुपये नव्वद पैसे ताकद मिळाली पाहिजे.
हां. हं, बरोबर.
की ही जी तुमचं मिश्रणाचं प्रमाण आहे हे सर्व त्या त्याच पटीत चांगल्या पद्धतीनं ज्यावेळेस घडतो, माणूस दोन रुपये खर्च करूनच घर बांधतो आणि त्याला त्या प्रमाणात त्याची ताकद मिळाली पाहिजे, त्याचा फायदा झाला पाहिजे.
हो.
या सर्व गोष्टी त्या या CONSTROMAN पावडरमुळे आम्हाला मिळत आहेत.
हं, नक्कीच सर. मग हे सगळे रिझल्ट आम्हाला तुमच्यापर्यंत आणायचे होते आणि याचा हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तसा फायदा झालाय, म्हणजे तुमच्या बोलण्यावरून ते अ, जाणवतंयच. कॉन्स्ट्रुमेंटमुळे एक गोष्ट सर आम्ही नेहमी सांगत असतो की आपलं काम जर पहिल्यापेक्षा चांगलं होत असेल तर आपला स्वतःचाही कॉन्फिडन्स वाढत असतो. तर याही गोष्टी तुम्हाला नक्कीच जाणवल्या असतील सर.
शंभर टक्के. हो, हो, शंभर टक्के. आज मी तुमच्या समोर त्या म्हणजे वापरल्याच्या दीड वर्षाच्या अनुभवावरूनच बोलू शकतोय ना.
हो हो नक्की सर. अ, सर कॉन्स्ट्रुमेंटचा वापर तुम्ही कंटिन्यू करालच आता इथून पुढे सुद्धा. आपले अदर chemical सुद्धा आपण मार्केटमध्ये आलो आणलेले आहेत, जे तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहेत, त्याचाही वापर करा आणि त्याचाही असा काही फीडबॅक असेल तर नक्की आमच्यापर्यंत कळवाल दरेकर सर.
मॅडम.
हो, तुमचा हा अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात, खूप छान वाटलं सर.
धन्यवाद मॅडम.
नक्कीच सर. अजून एखादा काही मेसेज तुम्ही बांधकाम व्यावसायिकांना देऊ शकता का या माध्यमातून?
बांधकाम व्यावसायिकांना मी नक्कीच हे सांगेल की CONSTROMAN पावडर जी आहे ती आपण बांधकाम असेल, प्लास्टरिंग असेल, त्या त्याचप्रमाणे concrete असेल, म्हणजे मी तर सांगेल concrete साठी आवर्जून त्या पावडरचा वापर केला पाहिजे आणि स्वतःचे slab असतील त्याची ताकद, कॉलम असतील, beam असतील, याची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी या पावडरचा किंवा steel ला गंज लागण्याचं जे प्रमाण आहे हे जे काही काही वेळेस कारागिरांकडून चुका घडतात, थोडंफार steel उघडं राहतं, काय राहतं, म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते पावडर वापरल्यामुळे आणि कामाची क्वालिटी सुधारण्यासाठी आणि तुमचं करिअर भविष्य वाढवण्यासाठी, त्या बांधकामाचं लाईफ वाढवण्यासाठी नक्कीच या गोष्टीचा उपयोग करून या ठिकाणी भविष्यात वाटचाल करणं गरजेचं आहे.
हं. नक्कीच. Thank you so much sir. या मेसेजचा खूप चांगला फायदा होईल बांधकाम व्यावसायिकांना आणि तुमचा असाच सपोर्ट आणि शुभेच्छा आमच्यासोबत राहतीलच.
नक्कीच खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
Thank you so much sir.